श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
निकम साहेब जिल्हा अध्यक्ष तुतारीचे, शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष जिल्हाध्यक्ष निकम साहेब आहे, त्यांनी असं जाहीर केलं होतं का ही अफवा आहे, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार नाही, परंतु आज तुम्ही दोघं एकत्र इथं आलेले आहेत कारण
झाल्यावर आता अजून चालू आहे चर्चा ना, झाल्यावर म्हणतात.
अरे कोल्हे साहेब, अजून थोडा टाईम आहे, काही होऊ शकतं ना. मला ते खासदार साहेब क्लिअरिटी देतील काय आहे. आता कोण काय बोललं, कोण काय बोललं, मी जुन्नर तालुक्यातला माणूस आहे, ते होईल थोड्या वेळाने क्लिअर.
पण तुम्ही पण असं म्हणजे प्रत्येकाला शब्द दिला होता.
कशाला?
शेळकेताई म्हणले का आम्हाला अतुल शेट्टी शब्द दिलेला आहे, बोरकरताई म्हटले आम्हाला शब्द दिलेला आहे, काल परवा मेत्रे साहेब म्हटले का आम्हाला अतुल शेट्टी पाठिंबा जाहीर, म्हणजे जाहीर नाही केला पण सांगितलंय बा असं.
नाही नाही, शब्द कोणालाही दिलेला नाही.
अतुल शेठ, आपण पाहतोय की बिगुल वाजलेला आहे 16 तारखेला. अजून राष्ट्रवादीचं फिक्स काय होत नाही, उद्या ठरणार आहे.
उद्या ठरणार.
आपली बऱ्याच वेळा खासदार साहेबांसोबत मिटिंग झाली, दोन्ही पक्ष एकत्र येण्यात चालले.
हो, आघाडी करणार,
त्यानंतर अजून कोण कोण सोबत येतात पक्ष?
ते ठरेल आता,
उबाठाही एकत्र येणार अशी चर्चा आहे, नेमकी काय?
ठरेल.
अनेक जण आपल्याकडे चकरा मारतायत की बाबा लवकर फायनल करा, वेगवेगळे उमेदवार.
ठीक आहे, आता सीट शेअरिंग, अजून कुठला पक्ष, त्याच्यावर खूप गोष्टी अवलंबून असतात. आणि अजितदादा आमचे जे नेते आहेत त्यांनी सांगितलं की अमोल कोल्हे तुम्ही बसून ठरवायचं आणि त्याच्यानंतर निर्णय करा.
आज फायनल होईल.
आज फायनल होईल.
आज नाही होणार, उद्या होईल, परवा होईल.
शेवटची तारीख 21 आहे,
हो, मग आता सोमवारी होईल ना. सोमवारी मला किती तारीख आहे?
19 तारीख.
मग 20 आणि 21ला फॉर्म भरता येईल.